दोन टोकं आहे ती बघा, चावता काय रे? ते खालती चाललो, ते खेकडा त्याला चावतोय. लाठीला लाठीला.
मास्टर पाहिजे जास्त तिथे.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, परत मी एकदा आलो आहे हडी गावामध्ये, मालवण तालुक्यातील हडी गाव आणि सचिन दादाचं घर. आणि परत एकदा आपण सचिन दादासोबत व्हिडिओ बनवणार आहोत. आणि आज आपण जाणार आहोत कुठे?
अं, आपण वायंगणी बीचला mhadole पकडायला.
वायंगणी बीचवर जायचं आहे आणि तिकडे म्हाडोळे mhadole पकडायला आणि ते पकडून त्याची रेसिपी पण तुम्हाला बघायला मिळणार आहे.
mhadole
तर आता आम्ही निघालो आहे हडी गावातून वायंगणीसाठी.
आपण एक तीन चार किलोमीटर आहे.
आणि ओके, अजून आपल्यासोबत दादाचा मुलगा येतोय, काय नाव?
श्रेयस आहे आपल्यासोबत.
श्रेयस.
श्रेयस. तर चला आता आम्ही निघतोय, पुढे जाऊन आपल्याला लकी दादा भेटणार आहे, भेटणार आहे, धावती भेट आहे.
भेटणार आहे पण तो असंच भेटणार, येणार नाही.
तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
लाईक.
आता आम्ही पोहोचलोय वायंगणी फाट्यावर आणि इकडे आपल्याला भेटलेत लकी दादा आणि नम्या. <laughs> तर यांना घेऊन आता आपण चाललोय वायंगणीला. <laughs> चला आता आपण चाललोय वायंगणी बीच वरती, बघूया. फायनली आपण पोहोचलोय आता बीचच्या बाजूला. वाट बघा, सुरूचं झाड बघा केवढं मोठं आहे. सुरूचं बन आहे, सुरूच्या बनात. तर आता आपण पोहोचलोय वायंगणीच्या बीच वरती. म्हणजे कंटिन्यू बीच आहे, आचऱ्यावरून सुरू होतं हे वायंगणी करून तिकडे तळाशीलपर्यंत. टोटल ना जवळपास पंधरा सोळा किलोमीटरचा हा बीच आहे, सगळ्यात लांब बीच आणि एकदम स्वच्छ आहे बघा, कुठेच तुम्हाला कचरा दिसत नाही. स्वच्छ, सुंदर आणि सगळ्यात लांब असा बीच. हे बघा खेकडे आहेत छोटे छोटे, पळतायत. चला आता आपल्या कामाला सुरुवात करूया. आणि इकडे ना हे बघा, हा आकार दिसतोय तुम्हाला स्टार सारखा, तर याच्या खाली ना स्टार फिश असणार हा ना. तर हा ना स्टार फिश आहे, तुम्हाला धुवून दाखवतो. खूप आहे तिकडे, हे बघा इकडे एक आहे, इकडे एक आहे. वा, स्टार फिश धुतल्यावरती तुम्हाला समजेल कसा दिसतो. तर खालच्या साईडला बघा कसा दिसतोय आणि आता वरच्या साईडने धुवून दाखवतो.
हा बघा स्टार फिश, जिवंत आहे एकदम. पाण्यावरती ठेवला ना असा वाळूवरती की आतमध्ये रुतून जाणार आहे हा. श्रेयसला पण भेटला एक, दाखव. वाह, काय भेटला? अरे खेकडा, म्हणजे वेगळ्या जातीचा खेकडा काय, एलियन हा. <laughs> याला दोन टोकं आहेत बघा. चावता काय रे? ते खालती चाललो, अंडरग्राऊंड चालतोय बघा कसं. पाणी आलं, हा बघ चालतोय.
जिवंत आहे. हम्म.
ते खेकडा त्याला चावतोय.
<laughs> आज हा पण मिळाला. जीवन जिवंत आहे.
हा पण जिवंत आहे. हा अरे हा बघा अजून एक भेटला शंख, जिवंत. हा आता आतमध्ये चाललाय स्टार फिश, गेला बघा. तर आता ना इकडे खणतायत काहीतरी,
हे बघ mhadole काढतोय.
म्हणजे हे कमी पाण्यात असतात काय?
अरे पाणी भरती आली ना की ते असेच भेटणार, समजलं ना?
हा अच्छा, म्हणजे इथपर्यंत पाणी यायला पाहिजे.
हा इथपर्यंत पाणी, आता पाणी सुकलं हा, म्हणून हे काढायचे, असे काढायचे, ते जास्त खाली नसतात.
पाणी खालती आहे खूप. अच्छा ओके, खणून काढावे लागतंय ते बघा. नंतर ते धुवायचे आहेत तिकडे जाऊन.
बाबू डायरेक्ट काढ आणि पाणी टाक.
हा श्रेयस पण हेल्प करतोय. त्याच्या आतमध्ये आहे ते बघा, ते धुतल्यावरती ना क्लिअर होतील.
हो, ही मोठी साईज आहे. आता तुम्ही ते बघितलंच असेल की हे असं खोदून काढावं लागतंय.
हा
पण जनरली काय असतं की पाणी जेव्हा वर येतं ना तेव्हा ह्या पट्ट्यामध्ये आज खूप निखार सुकती आहे पौर्णिमेची. कालच पौर्णिमा झाली दत्त जयंती, तर त्याची निखार सुकती असल्यामुळे होत आहे काय की पाणी खूप खाली गेलंय.
हा हा
पाणी जर अजून वर असतं ना तर ते फटाफट काढता आले असते, पण आता काय काढायला थोडं ते जमिनीमध्ये गेले, तर तोपर्यंत पाण्याची लाट अशी बसली ना की ते वाळू जाऊन वर येतात, मग पटकन काढता येतात.
हा बरोबर. हा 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 वरती येतात.
आता मेहनत थोडी जास्त करावी लागेल.
अच्छा, आता खणून काढावे लागतायत.
हा, आता खणून
तर mhadole आता धुतायत.
जमिनीवर
हे बघ, हे बघ,
वा, एवढे मिळाले, स्वच्छ झाले रे, कलरफुल.
मुळे, कुर्ले, mhadole.
mhadole म्हणजे
हे अरे मुळ्यांचाच प्रकार.
एकाच जातीतले, हे छोटे असतात फक्त.
हा
ओके.
छोटे नाही मोठे पण असतात. आता आपल्याला छोटे छोटेच भेटतायत, त्याचं काय करायचं?
हा काय, ह्याच्यापेक्षा साईज मोठी असतात.
आम धुवून येतोय ते मोठे असतं, साधारण असतं. मग
ओके चला धुवून घेऊया.
ये धुवून दाखवूया ये.
हे धुवायचे आहेत.
मला पोता लावून आले मला गावात ते बघून कंटाळतात.
हा हे बघा, मस्त रे.
ते आमटी वगैरे मस्त होता सात एक नंबर.
अच्छा,
ए बाबू, त्याच्यातली ती प्लॅस्टिकची पिशवी आण जा.
म्हाडोळे
ये. हे काय ना रे, अरे मुळे ठेव.
भर.
माहित नाही, नाही कळत आहे ते.
तर मित्रांनो, म्हाडोळे आहेत ना ते लाटांच्या तिकडे किनाऱ्यावरती भेटतात, पण आता पाणी कमी झालंय सुकतीमुळे, त्यामुळे ते आता वरच्या साईडला राहिलेत. तर आपण आता खणतोय आणि ते काढतोय आणि ते नंतर इकडे पाण्यामध्ये येऊन धुतोय. डबल काम आहे आता. बघूया किती भेटतायत आपल्याला.
हो, कसले होते हो.
हा, हलती आहेत सगळे, धुतल्यावरती ते भारी दिसत आहेत.
बाबू है.
चला मग तू खणायला घे आता, मी तुझा कॅमेरा हँडल करतो. कुठला युट्यूबर बघितला का असा सदरलिंगावर युट्यूब समुद्रावर काढा फुल भरा फुल.
बरोबर आहे, हे कधीच लाईन आहे.
उगीच हे लांबपर्यंत जाऊन आले. मी सांगतोय मग ना, ऐकणार कोण? ऐका जरा माझं तुम्ही,
ऐकलं तर ते मालवण वाले.
हलवून वाले
पटापट पटापट करा चला.
अरे हे लाईनीच ए शिकवते भाऊजी, हे काढ ये.
हा तू अजून
अजून काय
हा फर्स्ट क्लास.
झाले का?
हम्म झालं चल.
झाले
हो रेती गेली ना सगळी?
गेले.
हा चल. फावडा आणायला पाहिजे होता.
पप्पा हे
हा, घे बर, ह्याच्यात टाक.
टाकू.
साईज बरी आहे ना साधारण?
साईज चांगली आहे, साईज चांगली.
घेशी हा काय घेऊ मी.
चल
मी घेऊ.
असे फक्त आठ वेळा करायचंय तुम्हाला, झालं आठ लोकांचं.
जेवढं वाटतं तेवढं सोप्या काम नाही.
आता काढलंय म्हणून कळता.
हो, नाही तर बघणाऱ्यांका वाटतं की सोप्या मस्त
पडले आहेत बघ तुमच्या इथे. हे बघ, ए. ते ते पडतं ते मारून दे. ते मोठी होत रे नमे.
एवढी मोठी नसतात,
ना मी त्या दिवशी नेलं होतं लहान होते ना ते.
त्या दिवशी छोटे होते.
त्या दिवशी तू लहान
मोठी साईज आहे.
हम्म.
बघू,
हा, हो बघ, हो बघ.
हा शेवटी
मोठं.
<laughs> पिशवी काढल्यान.
शेवटी विषय तोच आहे.
आम्हाला एवढं तर घेऊन आला.
किती काढलं? भरल्यान रे.
असत तरी गो तू.
<laughs> असं
हे
ना मी जत्रा.
तर आतापर्यंत आपली एवढी पिशवी भरली आहे बघा. अजून काढायचे बाकी आहेत, खणतायत, बघूया किती भेटतायत ते. मेहनतीचं काम आहे.
हे बघ, ही एवढी मेहनत करूची लागते हे बघ.
हो,
समोसा नको. रोहितला मी सांगितलंय ना, काही रवले ना दिवसात जातो.
चला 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 लवकर पटापट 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 पटापट.
आता आमच्याकडे किती तीन थंय रवले ते.
धुण्यासाठी किती खाली जायचंय बघा. इकडे पाणी आहे. लाटा
नाही पाणी
लाटीला लाटीला
काय हुडा की माझे तरी
धर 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 धर.
तू ह्या कर, मी येतो धर.
इला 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 लाटीला. हा,
बाबा
हो हो, लॉट भेटलो एक. ओहो,
हे राहुले आपलं किती बो तुझ्या
पडले रे.
ते पडले खयसून?
आक्या फाटला.
आणलं
आख्या फाटला.
किती
मतलब कमी कमी झाले.
बापरे,
पडले तू विचार करू शकणार नाही. खूप पडले.
भेटले थोडे, भेटले थोडे गेले.
आक्या
पंचवीस किलोचा पोता.
तुला पन्नास जातात.
हो
हे म्हणजे धरून त्याच्या बाहेर जातो नाही आधी सांगतो.
हा, फटक्यात पाय होईल.
फाटके नाही का?
हे आमची त्याच्या बघा.
नाही नाही, लाटीला लाटीला.
रिंगला बस झाले ना, काढून काढून माराक होता. <laughs> चला बऱ्यापैकी आपल्याला मिळाले आहेत आणि आता आपण घरी जाऊ. हा, घरी जाऊन तुम्हाला रेसिपी पण बघायला मिळेल. आईला सांगूया काहीतरी बनवायला.
त्याच्यात
म्हाडोळे पकडून आता घरी चाललोय.
हा, आणि असे भक्ती एवढी मोठी बोणी घेऊन आले
पाणी
<laughs>
म्हणून कधी असे भक्ती यायचं नाही.
पाणी पाणी हव्या तर मी हात धुवून येते.
बरोबर. हा हा पितय. तर सचिन दादा सोबत अजून एक व्हिडिओ झाला आपला आणि thank you so much. <laughs> तर खूप मजा आली.
Welcome.
बरेचसे व्हिडिओ आपल्यासाठी नवीन होते. खेकड्याचा पण नवीन होता आणि हा पण, हा तर पूर्णच नवीन होता.
दोन खाणारे एक्स्ट्रा वाढले, खाणारे खाणारे.
<laughs> दोन आले नवीन, ते पण घेऊन चाललेत. पण बस झाले, हे खूप झाले आपल्यासाठी. हो, तर घरी जाऊन रेसिपी बघूया, आईला सांगतो बनवायला. या दोघांना घेऊन आलो, कुठेतरी गेलेले. <laughs> कंटाळाच. <laughs> चला आगे कूच करा. तर मित्रांनो म्हाडोळे काढून झालेत आणि आता घरी निघालोय. संध्याकाळ झाली आहे, आता घरी जातो आणि आई बघूया कशा प्रकारे याची रेसिपी बनवते ते. तर आता आपण डायरेक्ट घरी जाऊनच भेटूया. तर आता घरी पोचलोय आणि हे म्हाडोळे आता आई बघूया काय करते पुढे. आधी काय करूचा,
धुवून घ्यायची ती.
आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. तर पाण्यामध्ये किती आहेत बघा, भरपूर मिळाले ना, किती आहेत बघा. वा,
मटकीचे गाण्यासाठी घेऊन
आधी हे धुवून घ्यायचे.
आधी धुवूया आता.
आतमध्ये वाळू आहे खूप, तर ती धुवून घ्यायची.
पाणी अजून होतो काय दुसरी एक टोप काय.
अजून हव्या. तर आता ना हे सगळे साफ करून घ्यायचे आहेत. आतमधले वाळू आहे ना ती एकदम स्वच्छ करून घ्यायची आहे.
ते आता स्वच्छ धुवून घेतलंय आणि ह्या टोपात ठेवतलंय आणि त्याच्यात पाणी ओतून दोन तास ठेवायचे.
हा, याच्यात म्हणजे काय होतं ला,
हा, दोन तास ठेवल्यावर मग ती रेती बाहेर येतली, निघून जातली.
अच्छा म्हणजे माष्ट बाहेर येतात ना.
नाही असताना रेती निघून जातली बाहेर आणि मग ते स्वच्छ होतं. मग आता रेती गावाची नाही
ओके, म्हणजे हे आता स्वच्छ धुवून दुसऱ्या टोपामध्ये दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत.
परत दुसऱ्या पाण्यात ठेवा, चांगला पाणी
म्हणजे त्यातील मांस बाहेर येतं आणि वाळू वगैरे असेल ना तर ती पण बाहेर येते.
निघून जातं. म्हणून पहिली
पहिली प्रोसेस ही आहे की स्वच्छ धुवून ते पाण्यामध्ये दोन तास ठेवायचे.
हम्म.
त्याच्यात आता पाणी ओतून ठेवायचं.
तर आता टोपामध्ये
दोन तास पाणी ओतून ठेवायचं, नंतर ते रेती निघून जायचं त्याच्या पोटात.
हम्म
नंतर मग
अच्छा, म्हणजे मुळे वगैरे असतात ना तशाच प्रकारे.
तीच तसेच चालत बरे आहे ते. असा असेच ठेवूया आता थोडा वेळ.
तर दोन तासांनी आता आपण भेटूया, बघूया यांच्यातील वाळू किती बाहेर आली येते. तर आता आपण हे दोन तास ठेवले होते, तर ते आता परत एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत ना.
परत रेती असली तर निघाल जाईल ना आतमध्ये.
ओके, हां, वाळू असेल ना तर ती खालती राहील. दोन तास ठेवल्यामुळे अधिक स्वच्छ होणार आहेत.
हम्म. हे काय आता
तर हे काढून घेतो इकडे आणि नंतर ते उकडायचे आहेत ना,
गाळून घेऊया. हो, उकडत ठेवायचे,
उकडत ठेवायचे आहेत.
धुवून घेऊया आणि उकडत ठेवूया आता हे.
तर हे mhadole आहेत ना, ते व्यवस्थित धुवायला पाहिजे, आतमध्ये वाळू अजिबात राहिली नाही पाहिजे.
आत मास्ता पण धुवूया.
हा ना, परत माष्ट पण धुवायची आहेत उकडल्यानंतर.
त्याच्या आतमध्ये असतं ना पोटात, खातात रेती, रेती असतात ना ती आतमध्ये पण असते रेती त्यांच्या पोटात.
हा बरोबर, वाळू पूर्ण काढायची, नाहीतर मग त्रास होईल.
हम्म.
तर आता गॅसवरती आपण ठेवले आहेत mhadole आणि आता उकडायचे आहेत ना.
हम्म, त्याच्यात आता ग्लासभर पाणी टाकायचं.
ओके, जास्त नाही टाकायचा,
नाही, एक ग्लास टाकायचा आहे असं पाणी
एक ग्लास पाणी.
बस. आणि ते आता वर झाकण ठेवायचा आणि उकडत ठेवायचे.
हा, उकडल्यानंतर यांची तोंड उघडणार ना, तोंड उघडणार.
मग नंतर ना हम्म, नंतर मग त्याची मास्ता काढायची.
गॅस चालू आहे हा बघा.
हे आता उकडत ठेवले, ह्याच्यात आता पाणी सुटतला म्हणून एकच ग्लास पाणी घालायचं.
तर आता उकडत ठेवले आहेत, बघूया वाफ येईपर्यंत उकडत ठेवायचे आहेत. आणि पाणी कमी घातलंय कारण याला ना पाणी सुटतं जास्त, तर ते पाणी वाढणार आहे आता, बघूया. तर आता mhadole उकडून घेतले आहेत आणि आता ते थंड झाले आहेत आणि आता त्यांची तोंड ओपन झाली आहेत. ही बघा, तर आतमध्ये हे मांस आहे छोटंसं, तर हे काढून घ्यायचं आहे.
ही काल पेची ती अशी ओपन, ही मांस आहे त्याचं, हे असं काढायचं आहे. केवढं साठे बघ, हे बघ,
छोटं आहे एकदम, मुळ्यांमध्ये मोठं मांस असतं आणि यांच्यामध्ये छोटं.
एकदम एकदम छोटं आहे बघ, छोटीशी.
हम्म.
हे बघ.
तर हे बघा, मगासपासून आई सोलते, एवढे सोललेत आणि एवढंसंच मांस भेटलंय मास्ट. ही बघा, तर यांची टेस्ट भारी असते असं म्हणतात. आम्ही पहिल्यांदाच करतोय. काय बनवूच याचा?
आता म्हणजे आमटी बनवायची.
आमटी. ओके, तर भरपूर वेळ लागणार आहे, जवळपास एक दीड तास जाईल वाटतं. काय
ज्ञानात लय आहे का काय?
मेहनत खूप आहे. ओपन करून ना आतमधलं मांस काढायचं आहे.
हे बघ, अशी हे बघ.
हे किती आहेत बघा अजून.
मासाच्या पोटात पण रेती असते, ह्याच्यात ह्याच्यात पण रेती असते ती.
हम्म ना.
तर हे आधी सोलून होऊन दे, नंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो. भरपूर काम आहे. तर हे बघा, एवढी माष्ट काढून घेतली आहेत आणि हे जे पाणी आहे ना ते त्या शिंपल्यामधलंच पाणी आहे जे गाळून घेतलंय. तर आता पुढे काय,
हे आता पाणी गाळून घ्यायचं ह्या ह्याच्यात रेती आहे आणि नंतर ती मास्टर नंतर धुवायची स्वच्छ.
हे पाणी गाळून घ्यायचंय. अच्छा, म्हणजे वाळू असतं म्हणून. ओके, तर हे पाणी ना आपण घ्यायचं आहे, टाकून द्यायचं नाही आहे, यालाच टेस्ट असते.
खरी ह्याला ह्याकाच खरी चव असते बघ.
आणि ही माष्ट आता धुवून घ्यायची ना, धुवून घ्यायची, अजिबात वाळू राहिली नाही पाहिजे.
लय धुवूक मोप वेळा पाणी वळायचं बाळा
ओके, तर हा काठ आहे आपला, म्हणजे हा ना.
सरसरीत मासे. अजून रेती यायच्या दिवस धुवून धुवून घ्यायचे ते नंतर टाकू काय तू हे स्वच्छ धुवून ते नंतर मग पाणी टाकू काय तू धुवून धुवून त्याचं स्वच्छ धुवायचे.
ओके, हे बाजूला ठेवूया ना. ओके, हे धुवून घेऊया आधी. ओके,
भरपूर रेती आहे त्याच्यात.
तर ही बघा खालती बघा किती वाळू आहे.
हां काळी काळी
एकदा धुतलेत आपण आणि अजून आपल्याला एक दोन वेळा धुवायचे. पण वाळू बघा, काळी काळी सगळी वाळू आहे.
तरी पण दिसली घाण पोटात जात नाही.
तर एकदम स्वच्छ धुवून घेतलेत हे बघा, जवळपास तीन चार वेळा धुतले आणि आता वाळू पूर्ण गेली आहे. तर आता हे मगाचं आपलं पाणी,
जरासा वरचाच घेऊ काय तळाचा नाही घालू असली तर असतलीच जरा जरा हे टाकून द्यावे
हा तळाक वाळू का, हा वरच घेऊया. हम्म, थोडी थोडी वाळू दिसते त्या काठामध्ये पण.
जातं ते तर ह्याच्यात जातली सरसरीत होतला.
हम्म.
चला हे नाही हे एकत्र करून बटाटे घालून टमाटो कांदो
तर हे मिक्स करायचे का? ओके, पुढे बघूया प्रोसेस.
चटणी चटणी घालणार.
चला, तर आता आम्ही पुढची प्रोसेस करतोय.
चला
आता काय असतं पुढे?
आता कांदा खोबरा वाटण काढू का या
वाटणाची तयारी. ओके, त्यासाठी काय घेतलं?
आणि
कांदा, कांदा घेतलाय, टोमॅटो पण, अजून काय, लसूण.
टमाटो बरोबर लसूण.
ओके, अर्धा कांदा घेतलाय मोठा, आपले जास्त नाही आहेत, हे बघा एवढे आहेत. तर इकडे ना वाटण घेतलंय, हे खोबरं आहे भाजलेलं ना,
हां भाजलेला कांदा खोबरा लसूण आला
भाजलेला कांदा, खोबरा, लसूण, आलं यांचं मिक्सचर आहे.
आला आणि वर गरम मसाल्याची पूड टाकलं.
ओके, तर हे आता लावून घ्यायचं आहे मिक्सरला. चला, तर आता काय काय साहित्य आहे ना सगळं बघून घेऊया. इकडे वाटप जे मगाशी आपण लावलं, त्याच्यानंतर
टमाटा, कांदा, कढीपत्ता, मसाला
ओके मालवणी मसाला आपला, आणि इकडे मगाशी mhadole सगळे आपण नाही काढलेत, खूप मोठं काम होतं ते, थोडेसे काढले.
आणि तेल. तेल नाही जमत. तेल घालतो आता, तेल घालणार हा फोडणी ठेव
ओके, तेल
बस.
आपण भाजक्या वाटपातलं करतो ना,
आमका नाही हिरे मसाले आवडत नाही.
आपण भाजक्या वाटपातलं करतोय. तर आता तेलामध्ये कांदा,
कढीपत्ता टाकतो,
कढीपत्ता,
टमाटा टाकतो जरासा.
आता टोमॅटो, आता आपला मालवणी मसाला
भाजता
घरी बनवलेला
किती टाकले बस झाले.
दोन चमचे टाकलेत बस ना.
दोन चमचे, दोन चमचे
तर आता काठ, हा हा हा
बस झाले. त्याच्यातच शिजवायचे या पाटातच.
ओके,
ह्या काय शिजलेलीच आहेत ना, उकडलेली, जरा उकडली काय झालं.
हां बरोबर. तर आधी काठ टाकायचं. तर आता याच्यामध्ये mhadole,
आंबोळ्याची मास्क असा मास्टा
माष्टा. तर आता उकळी आली आहे थोडी. आता काय सोला म्हणजे कोकम, दोन तीन कोकम,
आता सोले दोन सोले टाकू, बस झालं. चवीक सोलानी हिवच घ्या नसता चवी.
हम्म चव येतं. उकळी आली आहे आता बघा मस्तपैकी.
जरासं मीठ टाकूया आधी, कमीच टाकूया जरासं, नंतर
आता काय मीठ थोडंसं, नंतर टेस्ट बघून टाकू. आता थोडंसं टाकते.
जरासं टाकूया, जरासं बस झालं.
तर आता हे बघा शिजतंय मस्तपैकी, उकळी आली आहे.
उकळी उकळी येली त्याका ना.
आता काय करायचं,
आता झाकण ठेव, नंतर मग हे टाकूया वाटाप का झाला.
थोडं वेळ झाकण ठेवायचा.
थोडा वेळ शिजवली तो
ओके, थोडा वेळ झाकण ठेवूया.
मग ह्या आधी उकळा ना
तर आता मस्तपैकी उकळी आली आहे आणि आता याच्यामध्ये वाटण मग अशी आपण लावलं ते, वा.
वाटण घालते, बाचके वाटण
तर आता परत शिजवायचं काय?
कडीला परत काय झाला उतरून.
अच्छा, परत एकदा उकळी आली की आपलं रेडी ना.
झालं झालं, चला
ओके, तर आता उकळी आली आहे, ही बघा रेडी,
झाला आता खाऊ चला.
खाऊक झालं. तर बघूया कसं झालं आता.
कसा म्हणजे बरं होतं ते.
तर आता बघूया कसं लागतंय ते. आपण पहिल्यांदाच खातोय, कधी ट्राय केलं नाही.
वा, आपले खुबे असतात तसा हा ना, त्याच प्रकारचा, फक्त हे समुद्रातली.
तुझ्या तसल्या भात त्या वाटत भात त्या वाटत घालतो
मस्त मस्त झालं एकदम.
बरं लागतं काय.
तर मित्रांनो, पहिल्यांदाच आम्ही हे mhadole ट्राय केले होते आणि ह्याच्या आधी आम्ही खुबे खाल्लेत, मुळे खाल्लेत, पण सचिन दादामुळे अजून एक आपल्याला नवीन रेसिपी भेटली आणि नवीन काहीतरी खायला भेटलं. तर खूप मस्त झालेले. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच, भेटूया तर लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.